त्यानंतर राष्ट्रीय एकता दिवस कार्यक्रम साजरा केला जाईल. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त उद्या साजऱ्या होणाऱ्या एकता दिवसापासून दरवर्षी एकतीस ऑक्टोबरला प्रजासत्ताक दिनाच्या धर्तीवर भव्य पथसंचलन केलं जाईल, अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिली. आज बिहारच्या पटनामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या संचलनादरम्यान सी ए पी एफ आणि राज्य पोलीस दल त्यांचं कौशल्य, शिस्त आणि शौर्याचं दर्शन घडवतील, असं शहा यांनी सांगितलं.
नौ सौ से ज्यादा कलाकार देश भर से आकर हमारे देश की सांस्कृतिक विरासत को देश और दुनिया के सामने रखेंगे और एक प्रकार से ये परेड साच अर्थ में भारत की एकता का परेड बनकर रहेगा। एक भारत श्रेष्ठ भारत के कंसेप्ट को जमीन पर उतारने का काम करेगा। और सरदार साहब की डेढ़ सौवीं जयंती के बाद अब हर इकतीस अक्टूबर को छब्बीस जनवरी की तर्ज पर ही ये परेड नियमित रूप से मनाया जाएगा और हमेशा हमेशा के लिए देश के युवाओं को सरदार साहब के सिद्धांतों को और सरदार साहब के देश के लिए किए हुए कामों को जानकारी देने का ये माध्यम बनेगा।
एक ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत एकता नगरमध्ये भारत पर्व आयोजित करण्यात येईल, ज्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध राज्यांचं प्रतिनिधित्व करणारा वैविध्यपूर्ण खाद्य महोत्सव भरवला जाणार आहे. पंधरा नोव्हेंबरला बिरसा मुंडा जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमांसह या उत्सवाची समाप्ती होणार आहे. यामध्ये आदिवासी समुदायांच्या समृद्ध वारशाचा सन्मान केला जाईल, असं शहा यांनी सांगितलं. स्वातंत्र्योत्तर भारताला एकत्र आणण्यात सरदार वल्लभभाई पटेल यांनी मोठी भूमिका बजावली. सरदार पटेल केवळ व्यक्ती नाही तर विचारधारा आहे. मात्र दुर्दैवाने स्वातंत्र्यानंतर सरदार पटेल यांच्या निधनानंतर काँग्रेस पक्षाने त्यांना विसरण्यात कोणतीही कसर सोडली नाही. सरदार पटेलांसारख्या महान व्यक्तिमत्वासाठी संपूर्ण देशात काँग्रेसने स्मारक बांधलं नाही. जेव्हा नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटीचं काम सुरू केलं आणि सरदार पटेल यांचं भव्य स्मारक बांधलं, याकडे शहा यांनी लक्ष वेधलं. उद्या होणाऱ्या एकता